नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे BHIMA'S CORNER या आपल्या चॅनलवर. येत्या 14 जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या आधीच्या दिवसात भोगीची भाजी बनवतात. भोगीच्या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि पारंपरिक मिक्स भाजी बनवायची असते. ही भाजी वर्षातून एकदाच बनवून खाल्ली जाते. हिवाळ्यात शरीर मजबूत राहावे आणि आरोग्य चांगले राहावे यासाठी ही भाजी उपयुक्त मानली जाते. वेगवेगळ्या हंगामी भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही भोगीची मिक्स भाजी केली तरी तिची चव अगदी परफेक्ट होईल. तर चला आपण भाजी कशी बनवायची ते पाहूया. तुम्ही तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या घेऊ शकता. मी इथे हरभरा, फ्लावर, मटार, गाजर, बटाटा, टोमॅटो, वालपापडी सर्व भाज्या व्यवस्थित बारीक कापून घेतलेल्या आहेत. भाजी बनवण्यासाठी अगोदर आपल्याला मसाला बनवायचा आहे. एक कांदा उभा पातळ चिरून घ्या. कढईत तेल घालून कांदा परतून घ्या. कांदा परतून झाल्यानंतर सुके खोबरे घालून परतून घ्यायचे आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून मिक्स करा. 1 चमचा धने, जिरे, दालचिनी घालून व्यवस्थित परतून घ्या. 10 काळे मिरे, 4 लवंग, थोडेसे दगडफूल आणि 1 चमचा तीळ, जावित्री घालून मसाला बनवा. एक टोमॅटो बारीक चिरून परतून घ्या व कोथिंबीर घालून मसाल्याचे वाटण तयार करून घ्या. कढई गरम झाल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून गरम करा. वाटलेला मसाला घालून मिक्स करा. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून व्यवस्थित परतून घ्या. 1 चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, मीठ घालून तेल सुटेपर्यंत मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाला तयार झाल्यावर कापलेल्या भाज्या घालून व्यवस्थित मिक्स करून भाजी शिजेल एवढे पाणी घालावे. मिक्स करून वरतून थोडेसे तीळ घालावे व भाजी शिजून घ्यावी. तयार आहे आपली भोगीची भाजी. ही भाजी तुम्ही चपाती, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.